पंढरपूर कराड रोड गादेगाव फाटाजवळ इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या शेजारील मैदानात शासकीय धान्याचे दोन ट्रक खाजगी जागेत खाजगी वाहनात सरकारी धान्य भरताना आढळून आले आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना ही बाब समजतात त्यांनी घटनास्थळी जाऊन ठेकेदाराला जाब विचारला असता त्याला उत्तर देता आले नाही. त्यांनी पुरवठा विभागाला ही बाब कळवली. तसेच घटनेची माहिती मिळताच पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक रेखा घनवट या आपल्या टीमसह घटनास्थळी आल्या. पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करून गेले, परंतु त्यानंतर कोणी घटनास्थळी फिरकले नाही. पुरवठा विभागाने या प्रकरणातून अंग काढून घेतल्यामुळे पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक रेखा घनवट आणि त्यांचे सहकारी सुमारे 5 तासांपासून घटनास्थळी ताटकळत होते. आता या गाड्यांचे करायचे काय, न्यायच्या कुठे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल कसा करायचा हा पेच प्रसंग पोलिसांवर उभा आहे. या संदर्भात प्रांत अधिकारी, तहसीलदार, पुरवठा अधिकारी यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. कोणताही अधिकारी या संदर्भात काही बोलत नाही आणि जबाबदारी घेत नाही. त्यामुळे हे शासकीय धान्य नेमके कुठून आले, कोणासाठी आले, कुठे चालले, उतरलेले धान्य नेमके गेले कुठे, याचा कशाचाच थांगपत्ता लागत नाही. घटनास्थळ पुरवठा निरीक्षक कुंभार आणि मुजावर यांनी पत्रकारांनी प्रश्न विचारतात तेथून अक्षरशः पळ काढला.
म्हणून थांबलाय? हा, इथं कोण आहे मग इथं आता? हा.
मग कोण आहे इथं? तुम्ही एकटं.
अहो, तहसीलदार सांगते तुम्ही आहेत म्हणून इथं.
हो मुजावर साहेब, मुजावर साहेब, ऐका ना. हो मुजावर साहेब, मुजावर साहेब, अहो फक्त सांगा तुम्ही इथं कशासाठी थांबला होता तेवढं तर सांगा.
नाही, तुम्ही आता मला की हातरून पांघरून नेऊ का, काय करू का? आता तुम्ही बोला ना आता काय.
कुणाला बरं, आम्ही कुणाला भेटू तेवढं तर सांगून जावा मुजावर साहेब. हो.
आज आम्ही आपले महाराष्ट्र शासनाची मदत गोरगरिबांपर्यंत पोचते का नाही, पुरात अतोनात हाल होत असताना सरकारकडून त्यांना अन्नधान्य वाटप करण्याकरता राज्य सरकारकडून त्यांना अन्नधान्याचा पुरवठा होतो आहे आणि हा पुरवठा व्यवस्थित होतो आहे का नाही हे बघण्यासाठी शासकीय गोडाऊन येथे गेलो असता तिथे कुठल्याही प्रकारचे अन्नधान्याचे उतरवण्याचे वाहन उभे नव्हते. म्हणून आम्ही पाठपुरावा केला असता पंढरपूरच्या हद्दीपासून साधारण 8 किलोमीटरच्या अंतरावर खाजगी जागेमध्ये संबंधित ठेकेदार त्याच्या मनमानी कारभाराने आणि तहसीलदार साहेब यांच्या आशीर्वादाने इथं खाजगी जागेत उतरवत आहे आणि ह्या मालाची विल्हेवाट लावत आहे. तो रेशन दुकानदाराला देतोय का ज्याला ज्याला गरज आहे त्याला देतोय का वैयक्तिक लाभापोटी कोणाला विकतोय हे आम्हाला अजून समजलेलं नाही आहे. आम्ही साधारणतः 5 ते 6 वेळा तहसीलदार साहेबांना फोन लावला, परंतु त्यांनी तो रिसीव्ह केला नाही. त्याच्यानंतर प्रांताधिकारी साहेबांना फोन लावून या कारवाईची मागणी केली असता त्या कारवाईची आणि पंचनामे टीम इथं आलेली आहे. आता त्यांची कारवाई चालू आहे. संबंधित ठेकेदाराचं लायसन रद्द व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
काय विचारायचं का?
नेमक्या किती गाड्या आहेत आणि माल किती आहे एकूण?
साधारणतः इथं आपल्या मागे दिसते या 2 गाड्या आहेत, पलीकडच्या साईडला 6 गाड्या आहेत आणि गेले 4 दिवस झाले ह्याचा अवैधरित्या वाहतूक इथून चालू आहे आणि ह्याचा ताळमेळ अन्न पुरवठा अधिकाऱ्याला पण नाही, पुरवठा अधिकाऱ्याला पण नाही आणि सर्वजण उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. तरी ह्या संबंधित जे जे अधिकारी आहेत त्यांची चौकशी होऊन सगळ्यांवर कारवाई व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
नाही, एकूण किती गाड्यातनी माल सापडलेला आहे?
आत्ता तर आम्हाला 2 गाड्यांमध्ये माल सापडलेला आहे. आम्ही यायच्या अगोदर त्यांनी 4 गाड्या रिकाम्या केलेल्या आहेत. साधारणतः एका गाडीमध्ये 16 ते 18 टन माल आहे. असा 6 गाड्यांचा माल त्यानं परस्पर विल्हेवाट लावलेली आहे.
शासकीय गोडवान असताना खाजगी जागेत आलं, तुम्हाला काय वाटतंय?
ह्यांना महसूल अधिकाऱ्यांचा अभय आहे, पुरवठा अधिकाऱ्यांचा अभय आहे, ह्यांची संगनमताने ह्या गोष्टी चालू आहेत. आपल्यासारख्याला ह्या नजरेस येतात, परंतु आमचे नेते सन्माननीय एकनाथभाई शिंदे साहेब, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, यांनी गोरगरिबांसाठी जेवढी काय मदत करता येईल ती करत आहेत. मग आमचे नेते हे करत असताना आम्ही पण त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही आज हा पाठपुरावा करून हा काळा बाजार उघडकीस आणला आहे.